मित्र हो, आपल्या मातृशाळेची सेवा करावी या हेतूने दोन हजार सात रोजी हरकुळ खुर्द जीवन शिक्षण विद्या मंदिर, आताची केंद्रशाळा, ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्येच मला बदलीने सेवा करण्याची संधी मिळाली. आणि आमचे गुरुवर्य माननीय दुधाणे सर एकतीस मे दोन हजार चौदा या दिवशी वयोमान परत्वे सेवानिवृत्त झालेले आहेत. माझा दोन हजार सात ते दोन हजार चौदा हा कालावधी हरकुळ खुर्द शाळेतील होता आणि असा एक प्रसंग आपल्याला सांगावा असं वाटतो आणि ते सांगणं पण गरजेचं आहे. दोन हजार सातला पहिलाच पंधरा ऑगस्टचा जो कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाचा आला त्यावेळी आमच्या हरकुळ खुर्द शाळेचे विद्यार्थी, केंद्र शाळेचे विद्यार्थी घेऊन आम्ही ग्रामपंचायतीमध्ये पोहोचलो आणि आमचे सर हायस्कूलचे विद्यार्थी घेऊन ग्रामपंचायतीमध्ये पोहोचले. अनेक वर्षानंतर एक विद्यार्थी शिक्षक झालेला आणि पुनश्च एकदा दुधाणे सरांचा विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी मी ज्यावेळी उभा होतो त्यावेळी प्राधान्याने आमचे दुधाणे सर त्या ठिकाणी ऑर्डर देत असायचे आणि यावेळी देखील त्यांनी ऑर्डर दिली. सरांचा आवाज ऐकल्या क्षणी विश्राममध्ये असणारा त्यांचा एक विद्यार्थी पण तो शिक्षक बनलेला आहे, त्यांनी ताबडतोब सावधान स्थितीमध्ये आपले पाय वळवले. एवढा सरांच्या आवाजामध्ये कायमच जरब राहिलेली आहे, कायमच भीती राहिलेली आहे. आणि आज या प्रसंगी सरांच्या बुद्धिमत्तेचा जो कस आहे त्यासाठी एवढी दीर्घकाल सेवा केल्यानंतर एवढ्या वर्षामधील सगळेच विद्यार्थी, अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांची संपूर्ण नावं सरांची पाठ आहेत.
एकाहत्तर.
असे एकूण एकाहत्तर विद्यार्थी आहेत आणि सरांना त्याच्याबद्दल अभिमान आहे आणि आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. मित्र हो, आपण जर ते ऐकलात तर निश्चितच आपण देखील भारावून जाल. तर आपण सुरुवात करूया सरांच्या पहिल्यापासून, म्हणजे ब्याऐंशी सर, बरोबर ना? ब्याऐंशी पासून दोन हजार चौदा या दीर्घ कालावधीमधील विद्यार्थ्यांची मी पहिली नावं इने सर मी घेणार आहे आणि त्या पुढची नावं सर सांगणार आहे. आपण एक छोटासा हा फनी गेम म्हणूया आणि छोटासा हा या ठिकाणी एक प्रयोग करूया. तर सरांची माफी मागून या ठिकाणी मी सुरुवातीचं नाव घेणार आहे, सर पुढचं नाव सांगणार आहे. बघूया, आपण प्रयत्न करूया सरांच्या स्मरणात किती नाव राहिलेली आहे ती. करूया सर सुरुवात.
ओके.
सर विलास,
विलास सीताराम गुरव, अनिल सखाराम कदम, गणेश शांताराम दळवी, विकास लहू रासम, शांताराम विठ्ठल चव्हाण, राजेंद्र शंकर दैव, सुप्रिया सीताराम रासम, राजेश रणजित गाग,
अनिल, गणेश, विकास, शांताराम, राजेंद्र, सुप्रिया, राजेश, दुधाने,
अभिजित मोहन दुधाने, दीपक लाडू रासम, रवींद्र विश्वनाथ तेली, रवींद्र महादेव मुरकर, गणेश गोपाळ राणे, अभिजित मोहन दुधाने, राजेंद्र शंकर दैव, विक्रमसिंह प्रकाश पाटील,
दीपक, रवींद्र, वा वा वा, गणेश, गो अभिजित, राजेंद्र, विक्रमसिंह, कुलकर्णी, सोनाली,
कुलकर्णी सोनाली दिलीप कुलकर्णी, दिनेश सदाशिव डिचवलकर.
दिनेश,
इकडे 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 इकडे.
धनश्री, आरती, पंकज, महादेव, लाडू, दर्शन, किरण,
दयानंद पाटकर, आरती हरिश्चंद्र बाने, पंकज धनाजी मांगलेकर, महादेव दत्तात्रय रासम, लाडू अंकुश सावंत, दर्शन लवू गोसावी, किरण बाळकृष्ण सावंत, दिनेश सदाशिव डिचवलकर,
दिनेश, रितेश,
रितेश लक्ष्मण रासम, शिवराज पंढरी राणे, दर्शन लवू गोसावी, पंकज धनाजी मांगलेकर, विनोद विद्याधर विनोद विद्याधर परब, धनश्री दयानंद पाटकर, आरती हरिश्चंद्र बाने, अश्विनी
शिवराज, दर्शन, पंकज, विनोद, परब परब, धनश्री, आरती, अश्विनी, अनंत,
अश्विनी अनंत चव्हाण, सर्वेश सुभाष दळवी, दत्तात्रय नारायण रासम, दीपाली दत्ताराम मासे, अश्विनी अश्विनी रवींद्र रासम, अपर्णा मधुकर जानवलकर, आरती हरिश्चंद्र बाने, पंकज धनाजी मांगलेकर, दर्शन लवू गोसावी, दत्तात्रय नारायण रसम, श्रीकृष्ण सुनील घाग, पुन्हा श्रीकृष्ण सुनील घाग, दत्तात्रय नारायण रसम, शिवराज पंढरी राणे, कमलेश सदाशिव डिचवलकर, विनिता चंद्रकांत सावंत,
सर्वेश, दत्तात्रय, दीपाली, अश्विनी, रवींद्र रासम, अपर्णा, आरती, पंकज, दर्शन, दत्तात्रय, श्रीकृष्ण, छान, दत्तात्रय, शिवराज, कमलेश, विनीता, चंद्रकांत, सोनाली,
सोनाली दिलीप कुलकर्णी,
सोनाली संतोष, पूनम,
सोनाली संतोष फुले, पूनम हरिश्चंद्र राणे, दीपाली दीपाली प्रकाश रासम, प्रदीप प्रदीप कुमार अनिल रासम, रुपेश ज्ञानदेव चव्हाण, संजीवनी बाळकृष्ण कुलकर्णी.
दीपाली प्रकाश, प्रदीप कुमार, रा रुपेश, संजीवनी.
झाले.
छान. विकास, रवींद्र
लव रसम, रवींद्र विश्वनाथ तेली,
आणि शेवटचं नाव आहे सोनाली.
सोनाली दिलीप कुलकर्णी.
अचाट बुद्धिमत्ता आहे सर आपली. एवढ्या दीर्घकाळ पूर्ण नाव पाठ आहे.
किती वर्षे झाली? अरे
दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस, अकरा वर्ष झाली सेवानिवृत्त झाल्यानंतर आणि पूर्ण नाव सर आपली पाठ आहे.
मी तुम्हाला एकच उदाहरण उदाहरण.
याबद्दल सर आपलं खरंच अभिनंदन.